नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर. आपण पाहता टाइम्स ऑफ अहमदनगर. आज आपण नेवासा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि नेवासा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार शंकरराव गडाख आणि महायुतीचे उमेदवार विठ्ठलराव लंघे आणि अपक्ष उमेदवार मुरकुटे बाळासाहेब आणि ह्या तिघांमध्ये एक मोठी लढत आपल्याला पाहायला मिळते. काल महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ह्या मतदारसंघामध्ये आले होते आणि त्यांनी अनेक गंभीर आरोप शंकरराव गडाख यांचं नाव वगळता केलेले आहेत. परंतु या मतदारसंघामध्ये एकंदरीत काय परिस्थिती आहे, शंकरराव गडाखांच्याबद्दल काय कौल आहे, ह्याच मतदारसंघामध्ये लंघे आणि मुरकुटे यांच्याबद्दल काय कौल आहे, हे आपण पाहण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी आपण आज खरवंडीमध्ये आलेलो आहोत. आपण या मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि या सगळ्या मतदारसंघामध्ये आपण फिरतोय आणि सगळ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आपल्यासोबत माजी चेअरमन आहेत प्रकाश मोठे उर्फ भाऊ मोठे आणि आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करून घेणार आहोत की एकंदरीत ह्या मतदारसंघामध्ये काय अडचणी आहेत आणि कोणता उमेदवार या ठिकाणी मैदान मारणार आहे, बाजी मारणार आहेत. भाऊ नमस्कार, टाइम्स ऑफ अहमदनगरमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
काय एकंदरीत वाटतं तुम्हाला की यशवंतराव गडाखांचे चिरंजीव शंकरराव गडाख हे आज परत मैदानात आहेत. यशवंतराव गडाखांचे तुम्ही कार्यकर्ते आहात, त्यांच्यासोबतीने तुम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे. ह्या निवडणुकीकडे कशा पद्धतीने तुम्ही पाहता?
ह्या निवडणुकी अशा पद्धतीने आम्ही पाहतो की शंकररावांनी जे 10 वर्षात जे काम केलेलं आहे त्यांचं काम मोठं मोलाचं आहे. पाण्यासाठी शेतकऱ्यासाठी झटणारा नेता आहे आणि त्यांना पाणीदार आमदार म्हणूनच ओळखलं जात आहे.
नाही भाऊ, तुम्ही शेतकरी आहात, तुमची मोठी शेती आहे आणि अनेक वर्ष तुम्ही शेतामध्ये कष्ट केलेलं आहेत. आज तुमचं कुटुंबही शेती व्यवसाय करत आहे आणि शेतीमध्ये काय काय अडचणी तुम्हाला येतात आणि शंकरराव गडाख त्याच्यामध्ये काही मदत करतात का?
शेतीमध्ये पाण्याची जर अडचण आली तर शंकरराव गडाख एनी टाईम आमसाठी धावून येतात आणि रस्ता रोको करून पाण्यासाठी पाट पाणी त्यांनी रस्ता रोको करून काढलेलंच आहे आजपर्यंत.
तुम्हाला काय वाटतं की काल एकंदरीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ह्या मतदारसंघात आले होते आणि त्यांनी गंभीर आरोप हे शंकरराव गडाखांवर केलेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या मंदिरामध्ये जे शनी शिंगणापूरचं मंदिर आहे त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असं एकनाथ शिंदेंनी नाव न घेता आरोप केलेले आहेत.
आता कोणाचाही मंत्र्याचं तोंड आपण धरू शकत नाही. त्यांना काय बोलायचं, त्यांना ज्या पित्याने त्यांना काय सांगितलं असेल हे आपण काय सांगू शकत नाही ना. तिथं ते शनी मंदिरात कोणी भ्रष्टाचार केलेला नाही किंवा काही नाही.
ते काळ्या दगडावरची रेग आहे.
नाही, काय वाटतं एकंदरीत? आम्ही अनेक ठिकाणी गेलो, अनेक ठिकाणी लोकांशी बोललो आणि ह्या परिसरामध्ये शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. काय एकंदरीत शेतकऱ्यांना अडचण येतात? आणि तुम्ही माजी चेअरमन होते, तुम्ही मोठमोठे पदं भूषवलेले आहेत आणि तुम्ही सक्रिय आहात. आज तुम्ही ज्येष्ठ आहात तरी देखील तुम्ही काम करतात. कशा पद्धतीने शंकरराव गडाखांनी लोकांना मदत केली पाहिजे किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी उभं राहिलं पाहिजे?
आजपर्यंत शेतकऱ्यासाठी शंकरराव गडाखांनी मदत केली, गोरगरिबासाठी मदत केली आणि प्रत्येकासाठी कधी निस्ता फोन जरी केला तर तो माणूस तिथं धावत जातो.
काय वाटतं एकंदरीत शंकरराव गडाखांच्या निवडणुकीमध्ये, ह्या निवडणुकीमध्ये त्यांचा कसा विजय होईल किंवा कशा पद्धतीने त्यांना पुढे यायचं आहे? एक तुम्ही कार्यकर्ता म्हणून तुमची काय प्रतिक्रिया, तुमची काय भावना आहे?
आता या निवडणुकीमध्ये त्यांना 50 ते 60 हजाराचा लीडनी ते निवडून येणार आहेत. एखाद्याचे आता दोन्ही उमेदवार पाहिजे, एखाद्याचं डिपॉझिटसुद्धा जप्त होणार आहे.
परंतु याच्यामध्ये एक माजी आमदार देखील आहेत.
माजी आमदार जरी असलं तरी ते काय पक्षाचं नाही ना. आता ते पहिले भाजपमध्ये गेला, गडाख साहेबांनी या दुईला मोठं केलेलं आहे. एकाला जिल्हा अध्यक्ष केलं होतं, लालदेवीची गाडी एकाला एकाला विठ्ठल लांग्याला जिल्हा अध्यक्ष पद दिलं.
कोणाला लाल दिव्याची गाडी? काय पद दिलं होतं?
हो, जिल्हा अध्यक्ष करून लालदेवीची गाडी विठ्ठल लांग्याला होती. स्वतःच्या पुतण्याला गडाख साहेबांनी जिल्हा अध्यक्ष केलं नाही, पण याला जिल्हा अध्यक्ष केलं होतं. आणि मुरकुट्याला तालुक्याचा अध्यक्ष केलं होतं, मार्केट कमिटीचा चेअरमन केलं होतं. अजून काय पद द्यायला पाहिजे त्यांना?
मग आज एकंदरीत आपण पाहतोय की शंकरराव गडाखांच्या विरोधामध्ये मुरकुटे आणि लंगे आहेत. मग हे दोघं एकेकाळी शंकरराव गडाखांच्या सानिध्यात होते, त्यांच्या सोबतीने काम करत होते असं तुम्ही बोलताय.
हो.
मग ते आज त्यांच्याच विरोधामध्ये निवडणूक लढत आहेत, त्यांच्याच विरोधामध्ये मैदानात उतरलेत.
मग आता त्यांच्या मैदानात उतरायला आता त्यांना त्यांची शिकवण असेल ना काही, तर त्याच्यामुळे उतरले असतील ना ते. अशी गडाख साहेब शिकवण नाही ना.
शंकरराव गडाखांनी त्यांच्याशी चर्चा नाही केली का?
नाही नाही, ते चर्चा करणार नाही आणि केलेली पण नाही.
त्यांनी मध्यस्थी काढलं पाहिजे होतं की कुठंतरी आपण समजून घेतलं पाहिजे किंवा
नाही, शंकरराव गडाख कधीच मध्यस्थी करणार नाही. असे जे साहेबाला सोडून गेले, मोठ्या साहेबाला, मोठ्या साहेबांनी त्यांना पदं दिले, स्वतःच्या पुतण्याला नाही दिलं, त्यांना दिलेत. आणि त्यांना काय विचारायची गरज आहे?
काय एकंदरीत असं आपण पाहतोय की तुम्ही जसं सांगताय की शंकरराव गडाखांनी अनेक कामं इथं केले, शेतकऱ्यांसाठी कामं केले. काय प्रामुख्याने कामं तुम्ही सांगताल की जे या परिसरामध्ये, या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेले आहेत?
अहो, पाट पाणी मिळत नव्हतं, रस्ता रोको घोडेगावला केला, अटक झाले. धरणावर जाऊन ते गोदावरीला पाणी सोडायचं बंद केलं. अजून काय करायला पाहिजे शेतकऱ्यासाठी?
म्हणजे गडाख शेतकऱ्यांसोबत आहे 100%.
हो, 100% शेतकरी सोबत आहेत. आणि शेतकऱ्याच्याच नाही, त्यांनी शालेय सुधारणा केल्या आहेत, शिक्षण संस्था काढलेल्या आहेत.
तुम्हाला असं का नाही वाटत?
नाही एवढं जर त्यांनी केलं नसतं तर शेतकऱ्याची मुलं कुठं जाऊन शिकले असते?
शेतकऱ्यांच्या मुलांसाठी त्यांनी संस्था उभारल्या.
हो, संस्था उभारल्यात. आज इथून परदे नगरला, पुण्याला शिक्षणाला जावं लागत होतं. आज ते सोनईत नेवाशात मुलं शिक्षण घेतात.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की आपल्यासोबत प्रकाश मोठे उर्फ भाऊ आहेत आपल्यासोबत आणि त्यांनी अनेक वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहेत. अनेक वर्षापासून त्यांनी वेगवेगळ्या बँकांचे किंवा पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी कामं केलेले आहेत. अनेक गोरगरिबांच्यासाठी त्यांनी कामं केलेले आहे असा त्यांचा रेकॉर्ड आहे आणि शंकरराव गडाख यांच्या पाठीशी ते उभे आहेत असं ते म्हणतायत. शंकरराव गडाख मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असंही ते दावा करतायत. नक्कीच या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारतं आणि कोण यशस्वी ठरतं, या नेवासा मतदारसंघामध्ये कोण निवडून येतं आणि कोण बाजीगर ठरतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. आपल्यासोबत एक कलाकार आहेत आणि अमोल खरात त्यांचं नाव आहे आणि कलाप्रेमी आहेत. त्यांना देखील त्यांची भूमिका मांडायची आहे. त्यांना देखील आपण विचारू, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत नेवासा मतदारसंघामध्ये काय वाटतं?
आम्हाला एवढं वाटतंय की आमच्या आमदार साहेबांनी, शंकरराव गडाख साहेबांनी परत एकदा यायला पाहिजे. का माहिती आहे का? कारण आमचे मुलं शिकतात, त्यांच्या शाळेत पण शिकतात, ते आम्हाला <clears throat> प्रत्येक हाकेला साथ देतात. याच्यासाठी ते आम्हाला पाहिजेत, कारण आम्हाला कुणीच नाही आणि त्यांशिवाय आम्हाला वाली पण नाही. आमच्या तालुक्याला म्हणा किंवा कोणालाच आम्हाला वाली नाही. शंकरराव गडाख आमचे आलेच पाहिजे. आणि त्यासाठी मी एक दोन शब्दाची चारोळी तुमच्यासमोर सादर करीत आहे, त्याला तुम्ही साथ द्या. गाडा गाडा गद्दार गद्दार खुशाल, गाडा गाडा गद्दार हे गद्दार खुशाल, गाडा गाडा गद्दार दाढीवाले खुशाल, गरिबाची आमची एकच मशाल, आहो एकच मशाल, गरिबाची आमची आणा एकच मशाल, आहो एकच मशाल. हे आमचं अंतकरण आहे, तालुक्याचं अंतकरण आहे.
कोणाला
हे माझ्या थ्रू हे अंतकरण तुम्हाला सांगतंय. तुम्हाला काय
कोणाला गाडायचं म्हणता तुम्ही?
गद्दारांना गाडायचं,
दाढीवाले म्हणता तुम्ही?
मग तेच गद्दार दाढी कोण आहे?
तुम्हाला देखील दाढी आहे.
आमची दाढी गरीब झाली. <laughs> गद्दारांची गाडी गाडा आणि आमची मशाल आणा.
नक्कीच ते दाढीवाल्यांना गाडा असं म्हणतात, परंतु त्यांना देखील दाढी आहे. प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक कुठेतरी आदर असतं, प्रेम असतं आपल्या नेत्याच्या संदर्भात.
आमचा थोट आहे, आमच्या तालुक्याचा थोट आहे.
नक्कीच अशाच भूमिका आपण पाहत राहूया. त्यासाठी पाहत राहा Times of Ahmednagar.
Doctor Sandeep Surana यांचे city care multi speciality hospital, 25 बेडचे सुसज्ज अद्ययावत अतिदक्षता विभाग, अपघात व ट्रॉमा सुसज्ज युनिट, रेडिओ डायग्नोस्टिक विभाग, डिजिटल एक्स-रे, सुसज्जित वातानुकूलित operation theatres, computerised pathology lab, पूर्णवेळ डॉक्टर, स्वतंत्र बर्न वॉर्ड, सर्व सोयीसुविधांनी युक्त असं अत्याधुनिक यंत्रणांनी सज्ज डॉक्टर संदीप सुराणा यांचे city care multi speciality hospital, Viraj estate, Tarakpur bus stand समोर, तारकपूर, अहिल्यानगर. Mobile number 8055554155.